मी अजमेरा हाईट्स 1मध्ये राहतो. तर रात्री मी घरी गेल्यावर फ्रेश होऊन बसलो होतो, तर त्या माणसाने घरातून त्या लोकांना त्याची रूम दाखवली आणि रूम दाखवल्यावर ती पोरं बाहेर आली आणि सायकल उचलून त्याच्या दरवाजात आपटली. मग मी बाहेर आलो, काय झालं म्हणून बघायला, तर त्यांनी तो जेव्हा तो समोरचा माणूस बाहेर आला तर त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट मारायला घेतलं. हे 7-8 जणं आली, त्याला डायरेक्ट रॉड मारायला लागली. मग त्याच्यामध्ये मी अडवायला गेलो तर त्यांनी मला पण मारहाण केली आणि बाजूला ढकलून दिलं.
त्यांचे बेल वाजवले.
तर त्याच्यामध्ये त्यांनी आमचे जे लेडीज लोक आहेत त्यांना मारहाण केली, सगळ्यांना मारहाण केली आणि त्याच्यामध्ये शिव्या पण दिल्या, मराठी माणसं भिकारी आहेत, असे आहेत, मारा त्यांना, अजून मारा मराठी माणसांना, अशा त्यांनी शिव्या पण दिल्या त्या लोकांनी. एवढ्या घाण घाण शिव्या दिल्या या लोकांनी मारता मारता. आणि त्याच्यामध्ये त्याला एवढं मारलं आहे की त्याला नाही जवळजवळ 10 का 12 टाके पडलेत, असं झाले आहेत. आणि त्यांनी धमकी पण दिली आहे की तुम्ही भेटा नंतर खाली अर्धा तासाने तुम्हाला मारून टाकतो म्हणून, अशा त्यांनी धमकी पण जोराजोरात दिली आहे.